जालना ते नांदेड महामार्गावर ओबीसी बांधवांनी रास्ता रोको करत टायर पेटवून देत गाड्या अडवल्या आहेत. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली आहे, मात्र तरी देखील सरकार अद्याप कोणताही निर्णय घेत नाहीये. त्यामुळं आक्रमक होत ओबीसी बांधवांनी जालना ते नांदेड महामार्गावर रास्ता रोको केलाय. त्याचबरोबर जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध व्यक्त केलाय.
दादा, मला सांग की लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा सातवा दिवस आहे, मात्र सरकार अद्याप गांभीर्य असल्याचं दिसत नाही.
आज माननीय श्री लक्ष्मण हाके व नवनाथजी वाघमारे हे आज बिगर अन्न पाण्याचं पाणी न सुद्धा घेता सात दिवस बसलेले आहेत. कुठंतरी सरकार जातीभेद करीत आहे. मुळात हे शिंदे सरकार जातीवादीच आहे. फक्त मी नाही त्यातली कडी लावा आतले असे यांचे धंदे चालू आहेत. आणि यांनी खरे मराठा समाज असो, ओबीसी समाज असो, यांच्यात भांडणं लावण्याचा कार्यक्रम सुद्धा त्यांची पोळी भाजण्यासाठी करीत आहेत. आणि याचे परिणाम सरकारला लोकसभेत तर त्यांनी भोगलेलेच आहेत, पण त्यांना येणाऱ्या विधानसभेत सुद्धा भोगावे लागतील. त्यांनी जसं रयतेचं राजाचं शिवाजी महाराजाचं कार्य होतं त्याप्रमाणे कुठेही राहिलेलं नाही. महाराष्ट्र कुठेतरी विचलित होत चाललेला आहे. त्यामुळे त्यांना ओबीसी बांधवातर्फे सांगणे की आता तरी कुठेतरी जाग व्हा, नाही तर याचे परिणाम तुम्हाला येणाऱ्या काळात भोगावे लागतील. मधुकर झरेकर, समता परिषद जिल्हा अध्यक्ष, जालना.